जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले येथे रविवारी दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष चंद्रकांत घोले यांचे वडील लाडूजी सतुजी घोले यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने करण्यात आले आहे. या शेतकरी मेळाव्यास खासदार निलेश लंके, भाऊसाहेब वाकचौरे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे, जिल्हाध्यक्ष संदीप वरपे, अमित भांगरे, नानजीभाई ठक्कर, गणपतराव महाले आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. पठार भागात प्रथमच संसद रत्न पुरस्कार प्राप्त खासदार सुप्रिया सुळे यांचा हा शेतकरी मेळावा होत असून या मेळाव्याला संगमनेर शहर आणि तालुक्यातील शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती अपेक्षित आहे. या कार्यक्रमासाठी गौरव समिती तसेच सावरगाव घुले ग्रामस्थांनी शेतकरी बांधवांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.